shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. महापालिकेकडून पिंपळगाव माळवी तलावाच्या मोजणीला अखेर मुहूर्त सापडला आहे. एक ते पाच मार्च दोन हजार चोवीस दरम्यान मोजणी करण्यात येणार आहे. मोजणीनंतर लगेच हद्द निश्चितीसाठी खुणा करण्यात येणार आहेत. त्या मोजणीसाठी प्रत्यक्षात हजर राहण्यासाठी परिसरातील चोपन्न शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. शेतकरी हजर न राहिल्यास हद्द निश्चित करण्यात येईल. तसेच नोटीस भूमिका अभिलेख कार्यालयाकडून काढण्यात आली आहे. शेतात वीज पंप चालू करण्यासाठी गेलेल्या युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नगर तालुक्यातील खातगाव टाकळी शिवारात घडली आहे. किशोर विलास पवार असं या मयत याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागात काल सायंकाळी अवकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्यात. नगर शहरात झालेल्या दहा पंधरा मिनिटाच्या पावसाने काही ठिकाणी रस्त्यावर पाणी वाहिले. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढला आहे. या पावसामुळे शहरात गारवा निर्माण झाल्याचे नागरिकांनी दिलासा मिळाला आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून जादा परताव्याचे आमिष दाखवून नगरमधील एकाला सुमारे चोवीस लाख पंचवीस हजार एकाने गंडवले आहे. शेअर मार्केटच्या माध्यमातून जास्त पैशाचे आमिष चांगलेच महागात पडले. याबाबत सायबर पोलीस ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. रणजितसिंह राजपूत असं व्हॉट्सअप धारक आरोपीचं नाव आहे. घटस्फोट झाल्याचे खोटे सांगून तरुणीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. सिन्नर तालुक्यातील पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणारा व त्याचा दोन मित्रावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण साहेबराव जाधव, गणेश पिसे, सुधीर मैद अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.